नमस्कार, मी संस्कृती गायकवाड, Jan Hakka Times मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आलेले आहेत. उमेदवारी मिळण्याच्या पूर्वी बरीच एक चर्चा सुरू होती की हे दोघेही आता त्यांच्या घोटात जुने नगरसेवक आहेत, त्यांच्यापैकी नवीन उमेदवार देण्याचा प्रयोग त्या भागात करावा अशी चर्चा बरीच होती, कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता होती.
नाही, आमच्यात काहीच नव्हतं, तुमच्यापर्यंत काहीतरी वेगळीच चर्चा आली.
तुमच्यामधून बातमी बाहेर होती.
आमच्याकडे अशी कुठलीही चर्चा नव्हती. पहिल्या यादीत अंतिम यादी जी झाली तर पहिल्या यादीत जी नावं कन्फर्म झाली त्यातली ही नावं होती. त्यामुळे नवीन प्रयोग करणं किंवा या नगरसेवकांना उमेदवार न देणं असा कुठलाही विचार किंवा कुठली चर्चा सुद्धा आमच्या इथं झाली नाही.
पण शिफारस नव्हती झाली यांच्या नावांच्या अगोदर.
कुठून शिफारस नाही? अहो, ही शेवटी बघा, शेवटी भारतीय जनता पार्टीकडे आम्ही तुम्हाला सांगितलं की 12 महिने 24 तास काम करणारा आमचा पक्ष आहे.
कार्यकर्ते आणि आमदार शिफारस जातोय.
आमच्याकडे एक सिस्टीम आहे, आमच्याकडे एक पद्धत आहे. इथल्या कोर कमिटीमध्ये नावाची चर्चा होते आणि मग ती मुंबईच्या कोर कमिटीमध्ये त्याचा निर्णय होतो. त्याच पद्धतीने हा निर्णय झाला होता. आणि मी आत्ताही सांगितलं की या दोघांनी, किंबहुना आमचा प्रसन्न दादा जगताप असेल, आमच्या गोसावीताई असतील, त्या प्रभागामध्ये या चौघांनी खूप चांगलं काम केलंय आणि म्हणूनच नागरिकांनी आम्हाला ही कामाची पावती आहे की या दोघांच्या प्रती आणि एकूणच प्रभागात. आता ते दोघं तर तुम्हाला सांगतो इतक्या मोठ्या मताधिक्याने निवडून येतील ते तुम्ही पाहाच, पण या दोघांना बिनविरोध निवडून देण्याचं सुद्धा कारण आहे की विरोधकांना हे कळलं की आपण इथं खूप मोठ्या मताधिक्यांना हरणार आहोत, डिपॉझिट जाणार आहे आणि म्हणून त्यांनी माघार घेतली. त्यामुळे अशी कुठलीही चर्चा आमच्याकडे झाली नाही. हे अनुभवी आमच्या दोन्ही नगरसेवक आहेत आणि त्यांचा विजय त्यामुळे आज नागरिकांनी जो प्रतिसाद दिला, जी जनभावना तिथं लक्षात आली विरोधकांची, त्याच्यामुळे हा विजय आहे.
नगर परिषदेची निवडणूक असो किंवा महानगरपालिकेची निवडणूक असो, या सगळ्या निवडणुकामध्ये भाजपचेच सर्वाधिक लोक बिनविरोध होतात.
2 मिनिटं.
त्याच्या मागचं कारण काय?
तुमच्या प्रश्नाचंच उत्तर आहे. मी तुम्हाला ते सांगतो की जनभावना ही आहे की मोदीजींच्या कामावरती विश्वास आहे, देवेंद्रजींच्या नेतृत्वावरती विश्वास आहे.
काय कारण?
पुणे महानगरपालिका म्हणून 5 वर्ष आम्ही काम केलं असेल, त्यामुळे ट्रिपल इंजिनचं सरकार म्हणून जे काय काम मागच्या 10-12 वर्षात झालं त्याचा हा निकाल आहे, त्याची ही प्रचिती आहे. आणि त्यामुळे तुम्हाला देशभरात नाही राज्यभरात तुम्हाला कुठेही जा असंच उदाहरण काय मिळणार आहे, तर विरोधकांना उभे राहायची ताकदच नाही तिथे आता.
नाही, त्यांना वाटतं गांधीजींवर विश्वास आहे.
प्रशासन सोबत असल्यामुळं
हा,
त्यांना वाटतं गांधीजींवर विश्वास आहे.
अण्णा, तुम्ही हे जे उमेदवार मागे घेतले त्यांच्याशी काय चर्चा केली वगैरे कसं संवाद साधला?
मी तुम्हाला सांगितलं आम्ही कशाला चर्चा करायला जाऊ. त्यांना कळलं की डिपॉझिट जाणार आहे बाबा, त्यांनी आपले शाणे झाले.
अशी काय गडबड झाली, काय जादू झाली? तुमची महायुती तुटली, महायुती तुटली, त्याची काय नेमकं कारण आहे?
खरंय का डिपॉझिट जप्त होणार आहे असं वाटलं का?
नाही बघा, शेवटी मागे पण तुम्ही ज्या वेळेला नगरपालिका नगरपंचायतीच्या ज्या निवडणुका झाल्या त्यावेळेला सुद्धा पक्ष नेतृत्वाने आम्हाला सगळ्यांना सांगितलं होतं की स्थानिक पातळीवरती चर्चा करा, तिथे तुमच्यात जर एकमत झालं तर युती करा, अन्यथा मैत्रीपूर्ण लढत करा, असा स्पष्ट सूचना किंबहुना एक निर्देश आम्हाला आमच्या राज्याच्या नेतृत्वाकडनं होते. त्यामुळे तुम्ही नगरपालिकेच्या निवडणुकीत राज्यभरात पाहिलं असेल की आम्ही युतीमध्ये कुठेतरी लढलो, कुठेतरी नाही लढलो. तसंच आम्ही इथे खूप प्रयत्न केला की शिवसेनेसोबत आमची चर्चा अनेक वेळा झाली. काही संख्या जे जागा ज्या आहेत, सीटची संख्या, त्याच्यावरून थोडेफार मागे पुढे झालं, पण तरी आम्ही मैत्रीपूर्ण लढू.
विरोधात आता सगळे उमेदवार आहेत, त्यांचे 123 उमेदवार आहेत, तुमचे कमळाचे 165 उमेदवार आहेत. मैत्रीपूर्ण लढत कशी होणार? विरोधातच लढत होईल.
विरोध मैत्रीपूर्ण लढत म्हणजे समोरासमोर ते सेनेचं धनुष्यबाण घेतील, आमचं कमळ आहे, मैत्रीपूर्ण लढू ना, त्याला काय आहेत ना, त्यालाच मैत्रीपूर्ण लढत म्हणतात.
ते एकमेकांना
मी आता सांगितलं की काही जागांच्या संख्येच्या बाबत थोडीशी चर्चा खूप वाढत गेली, एकमत झालं नाही. हा त्याच्या मागचं जे खरं आहे ते तुमच्या समोर सांगतोय.
ना, मैत्रीपूर्ण लढत म्हणजे तुमच्या तिकडे मतं तिकडे टाकायची, तिकडचे मतं काही इकडे आणायची, असं काही असतं का?
मैत्रीपूर्ण लढतीमध्ये
आपले आपले विचार घेऊन आपली आपली संघटनेच्या नेत्याच्या नेतृत्वाखाली ज्यांनी त्यांनी आपली निवडणूक लढलं. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत बऱ्याच वेळा असं होतं. चला,
शिवतारे युतीसाठी आग्रही होते, उदय सामंत युतीसाठी आग्रही होते, मात्र स्थानिक नेत्यांनी
नाही, मला असं वाटतं देवेंद्रजी, एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा या पुण्यातल्या चर्चेवरती बराच वेळ त्यांनी सुद्धा एकमेकांची चर्चा केली, पण ठीक आहे, नाही झाली, पण आम्ही मैत्रीपूर्ण लढू. धन्यवाद. आमची युती राज्यात कायम आहे. आमची युती माननीय देवेंद्रजी, शिंदे साहेब, अजितदादांच्या नेतृत्वात कायम आहे. पुण्यामध्ये मात्र आम्ही वेगळे वेगळे लढतोय. धन्यवाद.
तुम्ही आता म्हणतात की विरोधकांनी पळवून उमेदवार आणले,
अरे किती एकच माणसाला प्रश्न.
उमेदवार पळवून आणले म्हणतात, पण तुम्ही बाहेरचे 25 ते 30 लोकांना प्रवेश दिलेला आहे, तुम्ही पळवून आणले का?
मी तुम्हाला सांगितलं की माननीय मोदीजींच्या विचारावर, देवेंद्रजींच्या नेतृत्वावरती या देशातील वेगवेगळ्या, म्हणजे राज्यात म्हणजे आपण की वेगवेगळ्या पक्षातली लोक त्यांच्या विचारावरती, कामावरती विश्वास ठेवून येत आहेत. त्यांना सगळ्यांना संधी. आमचे नाना सगळ्यात चांगलं उदाहरण. आता तुमचं सगळं खोटं ठरतंय बघा. आमचे नाना पक्षात प्रवेश दिला पण निवडणूक नाही लढत आहेत.
अपक्ष
आप नाही मागे घेतला. आणि ऐका, गळ्यात कमळाची पोपळी आहे, लक्षात घ्या.
भरला होता.
त्यामुळे भारतीय जनता पार्टी सोबत काम करायचं, त्या विचारांवरती काम करायचं, हिंदुत्वाच्या विचारावर काम करायचं, विकासावर काम करायचं, म्हणून आमच्याकडे लोक येतात.
तुम्ही जर दादांकडे राहिला असता तर तुम्हाला उमेदवारी मिळाली असती का?